Mumbai महानगर प्रदेशात राहणाऱ्या प्रवाशांची आजही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस गाठताना दमछाक होत आहे. विशेषतः ठाणे उरण पट्ट्यात तर आजही लोकल प्रवाशांचे हाल होत आहेत. यावर उपाय म्हणून आणि प्रवाशांचा लोकल प्रवास सुखकर व्हावा यासाठी सी एस एम टी व ठाणे ते उरण दरम्यान थेट लोकल सुरू करावी अशी मागणी रेल्वे प्रवासी संघटनांनी केली आहे. उरणपर्यंत तयार केलेल्या मार्गाचे बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उद्घाटन झाले. यापूर्वी नेरूळ आणि बेलापूर ते खारकोपर दरम्यान चालवल्या जाणाऱ्या लोकल फेऱ्या त्यानंतर उरणपर्यंत वाढवण्यात आल्या. या भागातील तरघर, बामणडोंगरी, खारकोपर, गव्हाण, रांजणपाडा, न्हावाशेवा, द्रोणागिरी आणि उरण या स्थानकांपर्यंत लोकल उपलब्ध झाल्याने प्रवाशांना दिलासा मिळाला आहे. परंतु बेलापूर व नेरूळ ते उरण दरम्यान सी एस एम टी व ठाण्याहून थेट उरणपर्यंत लोकल सेवा सुरू होणे गरजेचे आहे. ट्रान्स हार्बर मार्गावर ठाणे ते नेरूळ दरम्यान व हार्बर मार्गावर सी एस एम टी ते बेलापूर दरम्यान लोकल चालवल्या जातात. यापैकी काही ठाणे नेरूळ लोकलचा पुढे उरणपर्यंत विस्तार करण्याची तर काही C S M T Belapur local Nerul Seawoods धारावीनंतर उरणकडे वळवण्याची गरज आहे. उरणपर्यंत लोकल वाहतूक सुरू होऊन तीन महिने झाले तरी अद्याप या भागात नेरूळ व बेलापूरहून शटल स्वरूपात लोकल फेऱ्या चालवल्या जात असल्याने मुंबई महानगरातून या सेक्शनवर प्रवास करायला प्रवाशांना सध्या वडाळा, पनवेल, दादर, कुर्ला, ठाणे, नेरूळ व बेलापूरपैकी दोन किंवा तीन ठिकाणी लोकल बदलून प्रवास करावा लागत आहे. परिणामी प्रवाशांच्या सोयीसाठी आता ठाणे ते उरण व सी एस एम टी ते उरण दरम्यान थेट लोकल सुरू होणे अत्यंत आवश्यक असल्याचं प्रवाशांचं म्हणणं आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.